धनंजय मुंडे एका भाषणात असं म्हणाले की नाही, हा एक शेवटचा प्रश्न.
हे अजिबात मी उत्तर देणार नाही, कारण ज्याचं नाव तुम्ही घेता त्यांची लायकी नाही.
ओके, हा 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 प्रश्न सोडून देऊ. यस.
त्यांना कशा कशातनं बाहेर काढले ह्याची जर जाणती दिली तर त्यांना फिरणं मुश्किल होईल. एकंदर त्यांनी केलेले उद्योग ह्या सगळ्या गोष्टी मी आता बोलू इच्छित नाही. आणि त्यांना एक लहान कुटुंबाचा, लहान समाजाचा एक उदयोन्मुख तरुण दिसतो, म्हणून त्यांना हाताला धरून विरोधी पक्ष नेत्याची जबाबदारी दिली. लोकांची नाराजी होती आणि हे सगळं माहीत असताना सुद्धा ते आता माझ्या व्यक्तिगत हल्ले करायला लागले, कुटुंबावर हल्ले करायला लागले. त्याच्यावर मी आता भाष्य करणार नाही. आज शेवटचं त्यांच्याबद्दलचा उल्लेख या ठिकाणी माझ्याकडे होईल.
नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल. राज्याचे माजी मुख्यमंत्री, देशाचे माजी कृषी मंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आणि गेल्या पन्नास पंचावन्न वर्षापासून महाराष्ट्राच्या राजकारणात केंद्रबिंदू असलेले Sharad pawar यांनी ही मुक्ताफळं उधळली आहेत. राज्याचे कृषी मंत्री आणि शरद पवारांचे एकेकाळचे सहकारी असलेले धनंजय मुंडे यांची पार लायकीच काढली. त्यांची जात अत्यंत लहान आहे आणि त्याच्यामुळं त्यांच्याबद्दल मी फार काही बोलू शकत नाही, त्यांची लायकी नाहीये असं म्हणत Sharad pawar यांनी आपली उद्विग्नता दाखवून दिली. Sharad pawar या लोकसभा निवडणुकीमध्ये प्रचंड अस्वस्थ असल्याचं चित्र आहे. कदाचित पोरीचा पराभव समोर दिसत असल्यामुळं Sharad pawar हे जाम भड भडकलेले किंवा वैतागलेले दिसून येतात. त्यांची वक्तव्य देखील तशीच आहेत. म्हणजे कधी काळी Sharad pawar हे देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करायचे, आता ते मुंडेंवर घसरले आहेत. याच धनंजय मुंडे यांच्या काकांनी म्हणजे स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी एकोणीसशे पंच्याण्णवच्या अगोदर विरोधी पक्षनेता असताना सळो की पळो करून सोडलं होतं पवारांना आणि त्याच्यामुळंच त्यानंतर ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या, गोपीनाथ मुंडेंनी महाराष्ट्र पिंजून काढला आणि राज्यामध्ये शिवसेना भाजप युतीचं सरकार आलं. तोच राग कायम ठेवत पुढची पंधरा वीस वर्ष शरद पवारांनी गोपीनाथ मुंडेंना कट्टर दुश्मन समजलं. त्यांना प्रत्येक ठिकाणी खाली दाखवण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या जातीवरून हिनवण्याचा देखील अनेक वेळा प्रयत्न झाला. आता धनंजय मुंडेंच्या बाबतीतही तेच होतंय. पवारांना नेमकं करायचंय काय? म्हणजे हे पवार स्वतःच्या सुनेला बाहेरची म्हणून तिचा जर का अपमान करणार असतील, तमाम महिला वर्गाचा अपमान करणार असतील, तर यांना पुरोगामी म्हणून घेण्याचा अधिकार आहे का?
म्हणजे दोन हजार बाराला गोपीनाथ मुंडेंचं घर फोडताना या पवारांना धनंजय मुंडेंची लायकी खूप मोठी आहे, ते विरोधी पक्षनेते पदाच्या लायक आहे असं वाटलं होतं. त्यानंतर दोन हजार एकोणीसला जेव्हा राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं तेव्हा देखील सामाजिक न्यायमंत्रीपद देताना देखील धनंजय मुंडे यांची कुवत, यांची लायकी ही खूप मोठी आहे आणि ते मंत्रिपदाच्या लायक आहे असं पवारांना वाटलं होतं. मग आताच असं काय बिघडलं, आताच असे कुठले दोष पवारांना धनंजय मुंडेंमधले दिसून आले की ज्यामुळं त्यांनी त्यांची लायकी काढली? पवारांच्या डोक्यात अलीकडच्या काळामध्ये जात प्रचंड भिनते आहे. म्हणजे त्यांच्यामधला जो मराठा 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 जो स्पिरिट आहे ना, ते प्रचंड समोरून दिसून येतंय, उफाळून आलेलं दिसतंय आणि त्याच्यामुळंच त्यांनी कदाचित धनंजय मुंडे यांची जात आणि त्यांची लायकी काढली असावी. आता Sharad pawar यांना आमचे काही प्रश्न आहेत की खरोखरच धनंजय मुंडे यांची जर का लायकी नव्हती तर दोन हजार बाराला त्यांना पक्षात का घेतलं होतं तुम्ही? अहो त्या माणसाचं जर का काही कर्तृत्वच नव्हतं तर दोन हजार चौदाची निवडणूक असेल किंवा दोन हजार एकोणीसची निवडणूक असेल, या लोकसभा असो की विधानसभा, प्रत्येक निवडणुकीमध्ये स्टार प्रचारकांच्या यादीमध्ये धनंजय मुंडे पहिल्या टॉप टेन मध्ये होते. त्यांच्यावर विरोधी पक्षनेत्याची पदाची जबाबदारी दिल्यानंतर त्यांनी अनेकांचे बुरखे टराटरा फाडले, अगदी स्वतःच्या बहिणीला देखील त्यांनी सोडलं नाही, त्यांचे देखील घोटाळे बाहेर काढले. थेट फडणवीसांसारख्यांना अंगावर घ्यायलाही धनंजय मुंडेंनी कधी कमी केलं नाही आणि त्याची दखल घेत अनेक भाषणांमधून पवारसाहेब तुम्हीच धनंजय मुंडेंना नावाजलं होतं, त्यांचं कौतुक केलं होतं. एक तरुण, एक उमदा तरुण, एक युवा नेतृत्व राष्ट्रवादी काँग्रेसला मिळालंय आणि त्यामुळे राष्ट्रवादीला नवसंजीवनी मिळाली अशी तुमची भाषा होती. मग त्यावेळेस त्यांची लायकी तुम्हाला कमी आहे असं वाटलं नाही का? का आता फक्त धनंजय मुंडे यांनी अजित पवारांसोबत गेले आणि तो तुमच्या डोक्यात राग आहे? अहो शेवटी काय आहे, ज्या अजित पवारांमुळं तुमचा पक्ष महाराष्ट्रात टिकून होता किंवा ज्यांच्यामुळं महाराष्ट्रात तुमच्या पक्षाचं अस्तित्व दिसून होतं, त्यांच्यासोबत जर का धनंजय मुंडे गेले असतील तर तो त्यांचा वैयक्तिक निर्णय. तुम्ही सुद्धा चार पाच वेळेस काँग्रेस फोडून किंवा काँग्रेस सोडून कधी पुलोदचा प्रयोग केला, कधी इतर कुठल्या पक्षासोबत जाऊन सरकारमध्ये मुख्यमंत्रीपद मिळवलं, मंत्रिपद मिळवली, केंद्रात मंत्रिपद मिळवली. राजकारणामध्ये या गोष्टी चालत असतात पवारसाहेब. पण म्हणून एखाद्या तरुण नेत्याची कुठल्या एका पक्षाचा असेल ना, त्याची लायकी काढायची हे शोभत नाही हो तुमच्यासारख्या ज्येष्ठ माणसाला.
म्हणजे पवार हे पुरोगामी म्हणवले जातात, पण ते किती ढोंगी आहेत, किती ढोंगी पुरोगामी आहेत आणि कसे ते पुरोगामी नसल्याचं वारंवार त्यांच्या वर्तनातून दिसून येतंय, हे आपण संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलेले. स्वतःची लेक ही स्वतःची लेक, मग ती स्वतःच्या घरच्या मतदारसंघातून जरी लढत असेल तरी ती लेक आणि बाहेरून आलेली आहे म्हणून ती सून आणि ती पवार होऊ शकत नाही. ही पवारांची भाषा आहे. पवारांनी कोणत्या माणसाची लायकी काढली नाही? पवारांनी ब्राह्मण असलेल्या Devendra fadnavis यांची लायकी काढली, ओबीसी समाजातून येणाऱ्या सुनील तटकरे यांची लायकी काढली, प्रफुल्ल पटेल यांची लायकी काढली, धनंजय मुंडे यांची लायकी काढली. का? तर हे छोट्या छोट्या समाजाचं प्रतिनिधित्व करतात, छोट्या छोट्या लहान लहान जातीला कुठंतरी न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करतात. मोठ्या समाजाकडून, मोठ्या समूहाकडून त्यांना कुठलाही त्रास होऊ नये यासाठी कवचकुंडलासारखं काम करतात. चुकतं का हो पवारसाहेब यांचं? मग ही जर का लायकीची भाषा असेल ना, तर ज्या पुतण्यानं तुमच्या भाषेत तुमच्या पक्षावर दरोडा घातला, चोरी केली, त्या पुतण्याबद्दल कधीतरी धडधडीत बोला ना, कधीतरी इतर नेत्यांबद्दल बोला, दिलीप वळसे पाटलांबद्दल बोलण्याची कधी हिंमत दाखवा, किंवा कुठल्याही इतर नेत्याबद्दल जो मराठा समाजाचा आहे आणि तुमचा पक्ष सोडून गेलाय, तुमच्यावर टीका करतोय, त्या माणसाबद्दल बोलण्याची हिंमत करा. तुम्ही कोणावर टीका करणार? छगन भुजबळांवर टीका करणार, तुम्ही सुनील तटकरेंवर टीका करणार, तुम्ही धनंजय मुंडेंवर टीका करणार, तुम्ही गोपीनाथ मुंडेंवर टीका करणार, तुम्ही देवेंद्र फडणवीसांवर टीका करणार. म्हणजे तुम्हाला या महाराष्ट्रात ज्या छोट्या छोट्या जाती आहेत त्या संपवून टाकायच्यात का? त्यांच्याबद्दल एवढ्या तीव्र द्वेष, एवढा संताप तुमच्या डोक्यात का भरलाय? आणि तरी देखील तुम्ही महाराष्ट्राचे भाग्यविधाते, महाराष्ट्राचे जाणते राजे म्हणून घेता. शरम वाटते हो Sharad pawar साहेब तुमच्याबद्दल, खरोखरच शरम वाटते. म्हणजे शरद पवारांचं पन्नास पंच पंचावन्न वर्षाचं राजकीय आयुष्य हे अनेकांनी आदर्श मानलेले, पण तुम्ही मात्र काय केलंय? केवळ मराठा समाजाची घराणी मोठी करण्याचं काम केलंय, कुटुंब कबिले वाढवण्याचं काम केलंय आणि ज्या छोट्या छोट्या जाती आहेत, छोटे छोटे समूह आहेत, त्यांचे जे नेते आहेत त्यांना मुस्कटदाबी करण्याचं, त्यांचं आयुष्य बर्बाद करण्याचं काम केलंय. धनंजय मुंडेंनी अशी काय केलेलं काम आहे की ज्यामुळे तुम्ही त्यांची लायकी काढताय? एखाद्या व्यक्तीचं जर का काही खाजगी आयुष्य असेल तर ते प्रत्येकाचंच असतं, तुमचं देखील असेल, पण म्हणून त्यावर सार्वजनिक आयुष्यात कधी टीका टिप्पणी करू नये हा साधा संकेत आहे. पण तो तुम्ही पाळत नाहीये. इतक्या दिवस तुम्ही तो पाळला, पण आता तो तुम्ही पाळत नाहीये, कारण धनंजय मुंडेंनी मर्मावर बोट ठेवले. धनंजय मुंडेंनी तुमचा बुरखा टाराटारा फाडण्याचं काम केलंय. पुरंदरच्या सभेमध्ये तुम्ही कशा पद्धतीनं भाजपसोबत जाण्यासाठी ऍडजस्टमेंट करत होतात, कशा पद्धतीनं मिटिंगा घेत होतात, हे सगळं उघडपणे सांगितलंय. आणि तिथंच तुमच्या लेकीचा पराभव निश्चित झाला आणि त्याच्यामुळं पराभव समोर दिसत असल्यामुळं तुमच्या पायाखालची वाळू सरकली. म्हणूनच Sharad pawar तुम्ही धनंजय मुंडे यांची लायकी काढली, त्यांची जात काढली आहे. वंजारी समाज जो कष्टकरी समाज आहे, हाती कोयता घेऊन उन्हा तानात चाळीस पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमानात देखील ऊस तोडण्याचं काम करतो, पण कोणाबरोबरही ऍडजस्टमेंट करून किंवा कोणत्याही राजकीय पक्षासोबत रात्री एक सकाळी एक असं वागून स्वतःची तुंबडी भरत नाही, स्वतःचे कारखाने काढत नाही, स्वतःच्या शिक्षण संस्था काढत नाही. भूखंडाचं श्रीखंड कधी करून खाल्लं नाही या समाजानं. त्या समाजानं कष्टानं आपलं आयुष्य वेचलेलं आहे आणि त्यामुळंच या समाजाचं नेतृत्व करण्याची धमक ही गोपीनाथ मुंडे यांच्या सारख्यांमध्ये होती आणि आता ती धनंजय मुंडे यांच्यामध्ये आहे, पंकजा मुंडे यांच्यामध्ये आहे. पण जाणीवपूर्वक Sharad pawar तुम्ही या निवडणुकीमध्ये किंवा या निवडणुकीला जातीय रंग देण्याचा प्रयत्न करताय. महाराष्ट्राने कधीही जातीयवादाला थारा दिलेला नाही. महाराष्ट्राने जसं विलासराव देशमुख, पृथ्वीराज चव्हाण, अशोक चव्हाण यांच्यासारख्या मराठा नेत्यांना मुख्यमंत्री केलं, तुम्हालाही मुख्यमंत्री केलं, तसंच वसंतराव नाईकांना देखील केलं, देवेंद्र फडणवीसांचंही नेतृत्व मान्य केलं, मनोहर जोशींचंही नेतृत्व मान्य केलं, सुशीलकुमार शिंदेसारख्या व्यक्तीला देखील मुख्यमंत्री म्हणून नावाजलं. पण या लोकांनी कधीच जातीवर बोलले नाही तो पवारसाहेब, पण तुम्ही मात्र जाणीवपूर्वक दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीला जातीय रंग देण्याचा प्रयत्न करताय. तुमची ती इमेज नाहीये, पण तुम्ही हाताने ती करून घेताय. धनंजय मुंडे यांची लायकी काढून तुम्ही तमाम वंजारी समाजाची लायकी काढताय आणि हे आम्ही नाही म्हणत आहे, जरा सोशल मीडियावर जाऊन पहा, प्रचंड संताप आहे वंजारी समाजामध्ये. वंजारी समाजातच नाही तर धनगर समाज असेल, माळी समाज असेल, तेली, तांबोळी, कुणबी जे कुणी असतील त्यांच्यामध्ये सुद्धा तुमच्या या वक्तव्याबद्दल प्रचंड संताप आहे. कारण धनंजय मुंडे किंवा गोपीनाथ मुंडे यांनी कधीही जातीवाद केला नाही, त्यांनी कधीही हा वंजाऱ्याचा आहे तो मराठ्याचा आहे म्हणून दुस्वास केलेला नाही. पण पवार तुम्ही मात्र धनंजय मुंडेंची लायकी काढून तुमची लायकी दाखवून दिली आहे. खरोखर आम्हालाही प्रश्न पडतो की कुणाची लायकी नाहीये असं जर का जनतेला विचारलं तर जनता तुमचंच नाव घेईल. म्हणजे जे धनंजय मुंडेंची आज तुम्ही लायकी काढताय ना, तेव्हा काय असं होतं असाही प्रश्न निर्माण होतो, ज्यावर आम्ही बोललोय. वारंवार वारंवार त्याच गोष्टी समोर येतात की धनंजय मुंडे यांची जर का खरोखरच लायकी नव्हती, मग त्यांची लायकी नसताना त्यांना घेतलं, तुमची तरी होती का लायकी?
तुम्ही लायकी नसलेल्या माणसाला सोबत घेतलं, मोठं केलं, मंत्रीपद दिलं, त्याला महाराष्ट्र भूषण जे काही कुठला महाराष्ट्र अचिव्हर्स अवॉर्ड मिळाला त्या अवॉर्डच्या फंक्शनला देखील पवार तुम्ही हजर होतात. मग नेमकी लायकी नसलेल्या माणसाला लायकी असलेला माणूस पुरस्कार कसा देऊ शकेल? म्हणजे तुमची सुद्धा लायकी नव्हती की काय, असा प्रश्न आता महाराष्ट्रातील जनतेला पडू लागलाय. आणि त्यामुळं निवडणुकीचे निकाल जे लागायचे ते लागतील, ज्याचा विजय व्हायचा त्याचा होईल, ज्याचा पराभव व्हायचा त्याचा होईल. लेक पडेल तर सून निवडून येईल आणि सुनेचा पराभव झाला तर लेकीचा विजय निश्चित आहे. आणि एवढी काळजी करू नका हो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, महाराष्ट्रातील जे सौहार्दपूर्ण वातावरण आहे ते बिघडवण्याचा प्रयत्न करू नका. कृपया हात जोडून विनंती आहे पवारसाहेब तुम्हाला. धनंजय मुंडेंची जात भलेही मायक्रो मायनॉरिटीमध्ये असेल, पण तिला एक स्वतःची आयडेंटिटी आहे. कष्ट कष्टानं घामानं तिनं ती मिळवलेली आहे. त्यामुळं कुणाच्या जातीबद्दल बोलताना दहा वेळा विचार करा. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.